आपल्याला कुणाची तरी सोबत असणं आणि कुणीतरी आपलं आपल्यासोबत असणं यात खूप फरक असतो. माणसाला व्यक्त होण्यासाठी मित्रांची खूप गरज असते, पण नवीन मित्र करताना कधीही जुने मित्र मात्र सोडायचे नसतात. लोक काय म्हणतील या वाक्याच्या वर्तुळाबाहेर जोपर्यंत तुम्ही पडत नाही तोपर्यंत तुम्ही मनासारखं आयुष्य जगू शकत नाही. चांगले पेरले तर चांगले उगवते. सुखी आणि समृद्ध जीवनाचे हेच खरं रहस्य आहे. काही लोकांच्या वागण्यात इतका खोटेपणा असतो की ते लोक समोरच्याला इतका मोठेपणा दाखवतात की समोरच्याला वाटतं या माणसाइतका चांगला कोणीही माणूसच नाही. तोडणे हा क्षणाचा खेळ असतो, पण जोडणे हा आयुष्यभराचा मेळ असतो. चुकून घडलेल्या गोष्टीला एक वेळ माफी मिळू शकते, पण जाणूनबुजून केलेल्या चुकीला माफी मिळण्याची अपेक्षा ठेवणे खरं तर चुकीचं आहे. आयुष्यात फक्त स्वतःच आनंदी राहू नका, तर आपल्याबरोबर इतरांनाही आनंदी ठेवायचा प्रयत्न करा. देवासाठी दान म्हणून खूप महागडी वस्तू दिली म्हणून देव कधीही खुश होत नाही, तर देवाला तुमच्या हातून घडलेली चांगली कर्म हीच आवडत असतात. देव महागड्या वस्तूंचा नाही तर निखळ भक्तीचा भुकेलेला असतो. आपण शब्दांना कधीही स्पर्श करू शकत नाही, पण काही शब्दच असे असतात की जे माणसाच्या मनाला स्पर्श करतात. माणसाला विसरण्याची सवय सुद्धा असणे गरजेचे आहे, नाहीतर सर्वच गोष्टी लक्षात ठेवत गेलो तर कधीच आनंदी राहू शकणार नाही. बालपण म्हणजे आयुष्याच्या पुस्तकातील पहिला असा आनंदाचा धडा असतो जो निरागसतेमुळेच आपल्याला अनुभवायला मिळालेला असतो. घरातील वयस्कर लोकांनी कमवलेल्या संपत्तीवर सर्वच लोक आपला हक्क दाखवत असतात, पण जेव्हा त्याच वयस्कर लोकांना सांभाळण्याची जबाबदारी येते तेव्हा मात्र जबाबदारी घ्यायला कोणीच नसते. ही खरं तर शोकांतिकाच आहे. परिस्थितीची जाणीव असणाऱ्या लोकांना कमी असलेल्या गोष्टीची लाज आणि जास्त असलेल्या गोष्टीचा माज कधी वाटत नाही. काही माणसं तुमच्यावर त्याच गोष्टीमुळे जळत असतात जी गोष्ट ते स्वतः कधीही प्रयत्न करूनही मिळवू शकत नाहीत. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.